जळगाव शहरातील बडे जटाधारी महादेव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्ताने आज सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. पहाटे लवकर मंदिरात पारंपरिक पद्धतीने पहार पूजन व भस्मारती मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली. या धार्मिक विधींना उपस्थित राहण्यासाठी परिसरातील तसेच जिल्ह्याच्या विविध भागांतून भाविकांनी मोठी हजेरी लावली होती. सकाळपासून शिवलिंगावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक व बेलपत्र अर्पण करण्यासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. मंदिर परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. रात्री उशिरापर्यंत नगर प्रदक्षिणा काढण्यात आली तसेच महादेवांची भव्य वरात पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. महाप्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी, दूध, केळी महाप्रसाद म्हणून वाटप करत आहे. याबाबत मंदिराचे विश्वस्त जगदीश चौधरी म्हणाले की, महाशिवरात्री हा श्रद्धा व संयमाचा उत्सव आहे. भाविकांनी शिस्त पाळून दर्शन घेतले. प्रशासन व स्वयंसेवकांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम शांततेत पार पडत आहे. सर्व भाविकांचे सहकार्य लाभत असून मंदिर समितीने आवश्यक त्या सुविधा.
ओके.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. काल आज महाशिवरात्रीनिमित्त बडे जटाधारी महादेव मंदिरावरती काल रात्री 8 वाजेपासून तर आपलं बारात निघाली आहे शिवकृपावरतून. तर बाबाचं एकदम धूमधाममध्ये आपलं बारात निघाली आणि वाजत गाजतमध्ये आपलं मंदिरावर बारात आली. त्यानंतर 12 वाजून 50 मिनिटांनी भोले बाबाचं लग्न पार पडले. त्यानंतर प्रहर पूजन, रात्रभर प्रहर पूजन, अभिषेक, वेगवेगळ्या येणे भगवंताचा अभिषेक झाला. सकाळी 4 वाजता परत भस्म आरती झाली. सकाळी अजून 7 वाजता एक आरती झाली. त्यानंतर भाविक भक्तांचं सकाळपासून येणं एकदम जोराचं चालू आहे मंदिरामध्ये आणि भाविक भक्तांना दूध, केळी आणि साबुदाणा खिचडी याचा प्रसादाचा वाटप होतोय. रात्री 21 क्विंटल साबुदाणा खिचडी आपण भिजवायला टाकलेली आहे. तर ते संध्याकाळपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत जे भाविक भक्त येतील त्यांना तो महाप्रसादाचा लाभ भेटेल. उद्या सकाळी अजून परत 9 वाजता महाभंडारा प्रसाद आहे, तो 1 वाजेपर्यंत असेल. तरी सर्व भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
बोल नमो पार्वती पते, हर हर महादेव.